भडगाव तालुक्यातील लोण पिराचे येथे हजरत गैबन शहा बाबा व फकीरा बाबा यांचा वार्षिक यात्रा उत्सव सालाबादाप्रमाणे मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने संपन्न झाला. या यात्रेदरम्यान धार्मिक सलोखा व सामाजिक ऐक्याचे सुंदर दर्शन घडले. दिनांक पाच रोजी सायंकाळी पुजारी ज्ञानेश्वर भगवान पाटील यांच्या घरातून परंपरेनुसार सादर व संदल मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत गावातील हिंदू मुस्लिम बांधवांसह भाविक भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ढोल ताशाच्या गजरात, भक्तिगीतांच्या निनादात ही मिरवणूक संपूर्ण गावातून काढण्यात आली. दिनांक सहा रोजी शुक्रवारी मुख्य यात्रा उत्सव पार पडला. यात्रेनिमित्त हजरत गैबन शहाबाबा व फकीरा बाबा यांच्या दर्ग्यावर भाविकांनी दर्शन घेत नवस फेडले. यावेळी दूरदूरच्या भागातून आलेल्या भाविकांनी मोठी गर्दी केली होती. यात्रेच्या काळात फुल चादर चढविणे, दुवा मागणे, महाप्रसादाचे आयोजन करणे असे धार्मिक विधी पार पडले. लोण पिराचे हे गाव जळगाव जिल्ह्यात असून प्रसिद्ध असून या यात्रेसाठी जळगावसह दोन तीन शेजारील जिल्ह्यातून भाविक भक्त मोठ्या संख्येने येत असतात. त्यामुळे यात्रेमुळे गावात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. यात्रेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ग्रामस्थांच्या वतीने योग्य ती व्यवस्था करण्यात आली होती.
बाबाची यात्रा ही दरवर्षी म- फेब्रुवारी महिन्यामध्ये येते आणि आमची सातशे वर्षापासून परंपरा चालू आहे आणि ती चालू राहील. आमच्या आणि दूरदूरचे भाविक हे इथं यात्रेला येतात आणि नवस वगैरे हे सगळं इथं दिलं जातं आणि सर्व हिंदू धर्म, मुस्लिम धर्म सगळं याच्यामध्ये आमचं हे राहतं.
यात्रा उत्सवात भरते का?
हे ना आता हे ना हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक म्हणून हे आमचे दरवर्षी भाविक इथं येतात आणि आम्ही हा मोहरम आणि यात्रा ही एकदम उत्साहाने साजरा करतो.
हां.